कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
बचत गटाच्या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्याचबरोबर त्यांच्या कौशल्याला आणि उत्पादनांना एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, त्याचबरोबर प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पताई काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरातील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या या जागेमध्ये दरवर्षी गोदाकाठ महोत्सवाचं आयोजन करण्यात येत असतं आणि यंदा नऊ जानेवारी ते बारा जानेवारी आता चार दिवसीय गोदाकाठ महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याची जय्यत अशी तयारी केली जाते आहे. आपण प्रवेशद्वारापासून जर सुरुवात केली तर या ठिकाणी पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असतील किंवा इतर जे स्टॉल्स आहेत ते या ठिकाणी उभारले जात आहे, त्याची तयारी जी आहे सुरू आहे. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर एक प्रत्येक जो फलक लावलेला आहे त्याखाली एक सामाजिक संदेश देखील देण्यात आलेला आहे. जो पहिल्या क्रमांकाचा स्टॉल आहे त्याच्यावरती जो फलक आहे आमदार आशुतोष काळे यांचा फोटो आहे आणि या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव असं एक सामाजिक संदेश आहे. त्याचबरोबर शेतकरी जगेल तर देश जगेल दुसरा संदेश असा देण्यात आलेला आहे. तिसरा संदेश आपण बघितलं तर एक कदम स्वच्छता की ओर, अर्थातच स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारा हा संदेश आहे. या ठिकाणी सशक्त नारी घडवेल सशक्त समाज अशा प्रकारचा एक महिला सक्षमीकरणाचा एक या ठिकाणी संदेश आहे. रक्तदान हेच जीवनदान आहे अशा प्रकारे रक्तदानाचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्यात आलेलं आहे. शेतकरी जगेल तर देश जगेल, त्याचबरोबर महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई अशा प्रकारचे संदेश आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तसेच त्यांच्या कौशल्याला आणि उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणारा महिला बचत गटांचा महाउत्सव म्हणून गोदाकाठ महोत्सव राज्यात ओळखला जातो. हा गोदाकाठ महोत्सव माजी आमदार अशोकराव काळे व विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक नऊ जानेवारीपासून सोमवार दिनांक बारा जानेवारीपर्यंत हा चार दिवसीय गोदाकाठ महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
महिला बचत गटांना आर्थिक उत उत्पन्नाचे हक्काचे स्रोत निर्माण करून देणारा गोदाकाठ महोत्सव महिला बचत गटांसाठी मागील अनेक वर्षांपासून मोठी आर्थिक पर्वणी ठरला आहे. दरवर्षी मोठी आर्थिक उलाढाल होत असल्यामुळे बचत गटाच्या महिलांनी याही वर्षी एक महिना अगोदरच आपले स्टॉल्स बुक केले आहेत. दरवर्षी बचत गटाच्या महिलांबरोबरच नागरिकांना देखील गोदाकाठ महोत्सवाची मोठी आतुरता असते. ही आतुरता आता संपली असून शुक्रवारपासून गोदाकाठ महोत्सव सुरू होणार असून त्यासाठी याची जय्यत तयारी केली जात आहे आणि विविध प्रकारचे असे शेकडो स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. महिला बचत गट चळवळीला प्रोत्साहन व पाठबळ देऊन बचत गटांच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर अल्प दरात बचत गटाच्या महिलांना स्टॉल्स उपलब्ध करून दिले जातात. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध होऊन या मालाची जास्तीत जास्त विक्री व्हावी या उद्देशातून सुरू करण्यात आलेला गोदाकाठ महोत्सव जिल्ह्यासह राज्य पातळीवर पोहोचला आहे. बचत गटाच्या महिलांनी हक्काची बाजारपेठ अशी वेगळी ओळख संपूर्ण जिल्ह्यात गोदाकाठ महोत्सवाची झालेली आहे. या गोदाकाठ महोत्सवामध्ये बचत गटाच्या महिलांनी एकत्र येऊन तयार केलेल्या हस्तनिर्मित वस्तू, खाद्यपदार्थ, पारंपरिक उत्पादनं स्वस्त दरात खरेदी करण्याची संधी मिळत असल्यामुळे दरवर्षी कोपरगाव तालुक्यासह शेजारच्या तालुक्यातील नागरिकही या गोदाकाठ महोत्सवाला आवर्जून उपस्थित राहत असतात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात येतात. यावर्षी देखील गोदाकाठ महोत्सवाचं उद्घाटन शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे, गौतम बँकेच्या माजी संचालिका तथा प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पा काळे त्या यांच्या हस्ते व आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या गोदाकाठ महोत्सवात विविध महिला बचत गटांचे आकर्षक स्टॉल्स उभारण्यात येत असून त्यामध्ये घरगुती खाद्यपदार्थ, पारंपरिक व आधुनिक पदार्थ, शेतीपूरक व्यवसायातील उत्पादने, हस्तकला वस्तू, सणासुदी सणासुदीच्या वस्तू, कपडे, दागिने, गृहउद्योगातून तयार केलेले उत्पादने आदींचा समावेश असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या गोदाकाठ महोत्सवाला भेट देण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे चार दिवसीय गोदाकाठ महोत्सव एकाच ठिकाणी विविध दर्जेदार उत्पादने खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी व बचत गटांच्या प्रतिनिधींनी गोदाकाठ महोत्सवात भेट देऊन अस्सल ग्रामीण संस्कृतीचा व विविध मनोरंजनाच्या कार्यक्रमांचा आस्वाद घेऊन बचत गटाने तयार केलेल्या उच्च दर्जाच्या माल व स्वस्त दरात खरेदी करण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर या ठिकाणी जे बचत गटाचे स्टॉल्स शेकडोच्या संख्येने या ठिकाणी लावण्यात येत आहेत. अनेक स्टॉल्स तयार झालेले आहेत, जय्यत अशी तयारी केली जाते आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर गोदाकाठ बालनगरी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. यामध्ये लहान मुलांच्या विविध प्रकारच्या ज्या खेळण्या आहे ते खेळण्या जे आहे तर या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे जे नऊ तारखेपासून बारा जानेवारीपर्यंत जो गोदाकाठ महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे त्यासाठी या गोदाकाठ महोत्सवाला कोपरगावकरांनी व शेजारील तालुक्यातील नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी, असाच प्रकारचं आवाहन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.